काहीतरी नवीन करायचं म्हटलं तर स्वामींचे दर्शन तर घेतलेच पाहिजेत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. तर मी ठरवलं होतं की उद्यापासून जिम स्टार्ट करायची आणि त्यासाठी मला तर ड्रायफ्रूट्स घेणं गरजेचंच होतं. तर 10 वर्षापासून चालत आलेली परंपरा म्हणजे रिचफुल ड्रायफ्रूट्स अँड स्पाइसेस, जे की शहाजी चौक, ग्रामपंचायत रोड, संपदा बँकेसमोर, शिरवळ येथे आहे. तर इथे आल्यानंतर मला समजलं की इथे सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स एकदम होलसेल दरात मिळतात. मग मी पण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेतली आणि मला जे जे हवं ते सगळं घेऊन टाकलं. आणि तुम्हाला तर दिसतच असेल की इथे किती प्रकारचे ड्रायफ्रूट्स आहेत. आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला हॉटेल, रेस्टॉरंट यासाठी लागणारे सगळे प्रकारचे मसाले आणि साहित्य मिळणार आहे, ते पण होलसेल दरात. जसे की खडा मसाला, घरगुती चटणी, सुकामेवा, सगळं काही इथे मिळणार आहे. आणि बापरे, ही मिरची खरंच खूप झणझणीत होती. माझी तर खरेदी झाली. तुम्ही कधी येता इथे खरेदीला? एकदा इथे नक्की विजिट करा. Thank you, bye.